आता उपसर्ग हा जो टॉपिक आहे याच्यावरती पाच मार्काचा एक एस क्यू येणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला वाक्य लिहायचे आहेत उपसर्गामध्ये. आता उपसर्ग म्हणजे काय ते आपण संज्ञा प्रकरणमध्ये त्याची संज्ञा बघितली, क्रियायोगे उपसर्ग. क्रियेच्या योगाने किंवा धातूच्या योगाने उपसर्ग त्या ठिकाणी असतो. मग उपसर्ग म्हणजे काय असतं तर एखादा शब्द किंवा एखादा धातू असेल तर त्या धातूच्या आधी लागणारा जो वर्ण किंवा मग शब्द असतो त्याला आपण उपसर्ग म्हणतो, ज्यालाच इंग्लिशमध्ये प्रिफिक्स म्हटलं जातं. प्रिफिक्स म्हणजे संस्कृतमध्ये त्याला आपण उपसर्ग म्हणतो. प्रिफिक्स म्हणजे कोणत्याही शब्दाच्या आधी लागणारा शब्द किंवा कोणत्याही धातूच्या आधी लागणारा शब्द म्हणजे उपसर्ग. जसं भूभवती धातू आहे, भूभवती धातूला जर का पुढे आपण भवतीला पुढे प्र लावलं तर प्रभवती असं रूप तयार होतं. तर हा भवती धातू झाला, त्याला प्र हा उपसर्ग लागला, एक नवीन धातू तयार होतो प्रभवती. उपसर्गाचा प्र जो वापर आहे तो खूप ठिकाणी बघायला भेटतो. मग याचा नेमका वापर कशासाठी केला जातो, त्याच्यामुळे धातू किंवा धातूचे अर्थ याच्यावरती वेगवेगळे परिणाम होतात उपसर्गामुळे, त्याच्यामुळे आपण उपसर्गाचा वापर त्या ठिकाणी केला जातो. परिणाम कोणकोणते असतात तर काही काही वेळेस धातूंची पदं बदलतात. जसं दोन पदं आहेत, आत्मनेपद आणि परस्मैपद, धातूंचे दोन पद आहेत. तर ते पदांमध्ये आता आत्मनेपद आणि परस्मैपदमध्ये फरक काय, तर दोघांचे प्रत्यय वेगवेगळे असतात. जसं मी वह मह, सी थ थ, ती त अंती, हे जे प्रत्यय आहेत हे कोणत्या पदाचे आहेत? मी वह मह, सी थ थ, ती त अंती, हे प्रत्यय कोणत्या पदाचे आहेत? वाचले असतील ना प्रत्यय, सॉरी धातूचे प्रत्यय. दोन प्रकारचे प्रत्यय असतात, वी बह म, सी त थ, ती त अंती, आणि दुसरे असतात ई व हे महे, से इथे द्वे, ते इथे अंते. दोन्ही लटलकाराचेच आहेत. अशापैकी वी एक आत्मनेपदाचा आणि एक परस्मैपद.
परस्मैपदी.
परस्मैपदाचे मी व म, सी त त, ती त अंती हे परस्मैपदाचे, आणि ई व हे महे, से इथे द्वे, ते इथे अंते हे आत्मनेपदाचे. तो उपसर्गामुळे काय होतं, कधी कधी जो धातू परस्मैपदाचा आहे तो आत्मनेपदाचा होऊन जातो आणि आत्मनेपदानुसार त्याची रूपं चालतात. म्हणजे उपसर्गरहित जर का राहिला तर तो धातू परस्मैपदाचाच चालेल, पण उपसर्ग जोडल्यानंतर तो आत्मनेपदामध्ये चालेल. असं त्या ठिकाणी काही काही वेळेस धातूंची पदं बदलतात. कधी कधी उपसर्गामुळे धातूंचा अर्थ बदलतो. कधी कधी जो मूळ अर्थ आहे तोच मूळ अर्थाचं समर्थन उपसर्ग करतो, किंवा कधी कधी जो मूळ अर्थ आहे तोच विशेष रूपाने सांगण्यासारखे परिणाम उपस धातूंच्या अर्थाबद्दल होतात उपसर्ग जोडल्यावर. आता उपसर्ग जे आहेत त्यांना प्रादी असं पण म्हणतात. प्रादी उपसर्ग. प्रादी असं का बरं म्हणतात? कारण की उपसर्गांची सुरुवात प्र पासून होते. बावीस उपसर्ग आहेत, त्यांची त्यांच्या या, त्या यादीमध्ये पहिला उपसर्ग हा प्र आहे. प्र उपसर्ग पहिला असल्यामुळे त्यांना प्रादी उपसर्ग किंवा प्रादी असं पण म्हटलं जातं. आता हे बघितलंच, एखादा उपसर्ग जो आहे तो धातूचा अर्थ बदलतो किंवा जो अर्थ आहे त्यालाच खुलवतो किंवा एखादा मूळ अर्थाचं अनुसरण करतो. आता उपसर्ग कधी कधी उपसर्गामुळे काय होतं, धातूचा जो मूळ अर्थ आहे तो जबरदस्तीने चेंज होतो, दुसरीकडे चालला. जसं आता बघा, एक धातू आहे हृहर. हृहर, आता हरचा अर्थ होतो हरण करणे. हृहर, हरती म्हणजे हरण करतो, हरण करणे. आता याला जर का उपसर्ग लागले तर वेगवेगळे उपसर्ग लागल्यावरती वेगवेगळे अर्थ तयार होतात. जसं प्र उपसर्ग जर लागला हृ धातूला, प्र प्लस हृ, तर तयार होतो प्रहार, प्रहरती. प्रहरती, प्रहरतीचा अर्थ होतो आघात करणे किंवा प्रहार करणे. तसंच ऋ धातूला आ उपसर्ग लागला तर शब्द तयार होतो आहार. आहारचा अर्थ होतो भोजन करणे किंवा आहरती. आहरती म्हणजे आणणे. आहार म्हणजे भोजन करणे आणि आहरती म्हणजे आणणे. नंतर तेच ऋ धातूला जर का सम उपसर्ग लागला, सम, तर जो शब्द तयार होतो तो तो संहार किंवा क्रियापद तयार होतं संहरती. त्याचा अर्थ होतो संहार करणे, नाश करणे. संहार म्हणजे नाश करणे. तसंच ऋ धातूला जर का वी उपसर्ग लागला तर शब्द तयार होतो विहार किंवा क्रियापद तयार होतं विहरती. विहरती म्हणजे फिरणे, विहार म्हणजे फिरणे, विहरती म्हणजे पण फिरतो किंवा फिरणे. तसंच परी, परी हा उपसर्ग जर का लागला ऋ धातूला तर त्याचा अर्थ होतो, त्याच्यापासून शब्द तयार होतो परिहार. परिहार म्हणजे टाळणे. याप्रमाणे वेगवेगळे जे उपसर्ग आहेत ते जर का धातूला लागले तर वेगवेगळे त्याचे अर्थ तयार होतात. उपसर्गांचा तो सिग्निफिकन्स आहे की त्या ठिकाणी धातूचा जर अर्थ बदलायचा असेल तर त्या ठिकाणी उपसर्ग वापरतो. एकाच धातूला वेगवेगळे उपसर्ग लागल्यावर वेगवेगळे अर्थ तयार होतात.
आता इथे हा जो चार्ट दिलेला आहे या चार्टमध्ये सगळे बावीस उपसर्ग दिलेले आहेत आणि त्याचे सामान्यतः अर्थ काय होतात ते दिलेले आहेत. म्हणजे हेच अर्थ होतात असं नाही आहे, पण हे मोस्ट कॉमन अर्थ हे असतात. जसं उपसर्ग बघा, पहिला उपसर्ग आहे प्र. प्रचा अर्थ होतो पुढे किंवा अधिक. दुसरा उपसर्ग आहे परा. परा म्हणजे मागे किंवा उलट, उलटे. अप, तिसरा अप. अपचा अर्थ होतो दूर किंवा विरुद्ध. सम, सम हा जो उपसर्ग आहे त्याचा अर्थ होतो एकत्र किंवा चांगलं. अनु, अनुचा अर्थ होतो मागोमाग. अव, अव म्हणजे खाली. निस, निस म्हणजे बाहेर किंवा दूर. निर, निर म्हणजे पण बाहेर. दुस, दुस म्हणजे दुष्ट. नंतर दूर, दूर म्हणजे कठीण. वी, वी म्हणजे उलटा, वेगळा किंवा विशिष्ट. तर बघा आ उपसर्ग आहे. आता आ जो उपसर्ग आहे त्याचे वेगवेगळ्या याच्यानुसार वेगवेगळे अर्थ होतात. मागे, उलट किंवा पासून पर्यंत. आ पासून हा अर्थ कधी होतो तर आजन्मात किंवा आजन्म म्हणजे जन्मापासून. आणि पर्यंत हा कधी होतो तर आमरणात म्हणजे मरणापर्यंत. तर त्या ठिकाणी जसा प्रयोग आहे त्याच्यानुसार त्याचा अर्थ होतो. तर नि, नि हा उपसर्ग आहे, आत किंवा अधिक ह्या अर्थाने प्रयुक्त होतो. अधि, अधिचा अर्थ होतो वर. अति, अति हा पलीकडे ह्या अर्थाने उपसर्ग प्रयुक्त केला जातो. अपि, अपीचा अर्थ होतो सुद्धा. अपि म्हणजे सुद्धा किंवा देखील. सु, सु हा उपसर्ग आहे, त्याचा अर्थ होतो उत्तम. अभि, अभि या उपसर्गाचा अर्थ होतो च्याकडे. प्रति, प्रति या उपसर्गाचा अर्थ होतो विरुद्ध किंवा च्याकडे. परी, परी म्हणजे भोवताली, आजूबाजूला. उप, उप म्हणजे जवळ. उद म्हणजे वर. हे असे उपसर्गांचे अर्थ होतात. हे बावीस उपसर्ग आहे टोटल. या बावीस उपसर्गांचे हे वेगवेगळे अर्थ होतात. आता उपसर्गामुळे अर्थ कसा बदलतो ते बघा. डायरेक्ट विरुद्ध अर्थ होऊन जातो. जो मूळ धातू आहे त्याला जर का उपसर्ग लागला तर कधी कधी डायरेक्ट जो मूळ अर्थ आहे त्याच्या विरुद्ध अर्थ होतो. गम, गम हा धातू आहे, त्याचा क्रियापद तयार होतं गच्छती. गम गच्छ, त्याचं तयार होतं गच्छती. गच्छती म्हणजे जाणे. त्याला जर का उपसर्ग लावला, आ उपसर्ग लावला तर क्रियापद तयार होणार आगच्छती. गमपासून क्रियापद होतं गच्छती.
गमनचं क्रियापद होतं गच्छती, त्यालाच आपण आ उपसर्ग लावला तर क्रियापद तयार झालं आगच्छती. आगच्छतीचा अर्थ होतो येणे. आता बघितलं तर दोन्ही विरुद्ध आहेत. गच्छती म्हणजे जाणे आणि आगच्छती म्हणजे येणे. तर एक उपसर्ग लागल्यामुळे डायरेक्ट जो मूळ क्रियापदाचा अर्थ आहे तो डायरेक्ट विरुद्ध होऊन गेला. तो उपसर्गामुळे असे चेंजेस होतात. म्हणजे विरुद्ध शब्द तयार करण्यासाठी किंवा जो शब्द आहे त्यालाच विशेषतः दाखवण्यासाठी उपसर्ग तयार केला जातो. आता उपसर्गाचा जो अर्थ, धातूचा जो अर्थ आहे तो धातू आणि धातूचा अर्थ आणखीन विशेष करण्यासाठी किंवा आणखीन खुलवून दाखवण्यासाठी पण उपसर्गाचा वापर केला जातो. जसं धाव धातू आहे, धाव धावती म्हणजे पळतो किंवा धावतो, त्यालाच प्र उपसर्ग लागला प्रधावती, तर अर्थ होतो आणखी जोरात पळतो. तर राज, राज राजते हा धातू आहे, त्याचा अर्थ होतो शोभणे, आणि त्यालाच वी उपसर्ग लागला तर विराजते, विराजते म्हणजे अधिक शोभून दिसतो, अधिक शोभणे. तर हे असे अर्थ खुलतात, म्हणजे जो मूळ अर्थ आहे त्याला पण त्याला अर्थ खुलवण्यासाठी पण उपसर्गाचा वापर केला जातो. आता इथे खाली उपसर्ग आणि त्याचा वाक्यात उपयोग दिलेला आहे. आता तुम्हाला ॲक्च्युअल क्वेश्चन हाच येणार आहे की उपसर्ग दिलेले राहतील आणि त्याच्यात तुम्हाला वाक्यात उपयोग करायचा आहे. तर ज्यावेळेस वाक्यात उपयोग करायचा आहे त्यावेळेस उपसर्ग जे आहेत ते धातूला लागून पण असतात आणि उपसर्ग जे आहेत ते शब्दाला लागून पण असतात. म्हणजे उपसर्गापासून क्रियापद पण बन धातूला लागून क्रियापद पण तयार होतात आणि शब्द पण तयार होतात. तर जास्तीत जास्त प्रयत्न हा करायचा की उपसर्गापासून उपसर्ग हा धातूला लागून क्रियापद तयार करायचं आणि ते क्रियापद वाक्यामध्ये वापरायचं आहे, असा प्रयत्न आपला असला पाहिजे. किंवा तेच अपेक्षित आहे की उपसर्गाचा वापर हा धातूंसोबत करता आला पाहिजे, क्रियापदामध्ये उपसर्गाचा वापर करता आला पाहिजे. आता इथे जे वाक्य दिलेले आहेत त्या वाक्यांमध्ये जवळपास सगळ्या वाक्यांमध्ये क्रियापदामध्येच उपसर्गाचा वापर केलेला आहे. तर हे वाक्य पण तुम्ही करू शकतात ॲज it is पाठ, किंवा मग तुम्ही तुमच्या मनाने सुद्धा वाक्य त्या ठिकाणी तयार करू शकता जे उपसर्ग येतील त्याच्यानुसार. बघा, पहिला उपसर्ग आहे प्र. प्रला ऋ धातू लागला, शब्द तयार होतो किंवा क्रियापद तयार होतो प्रहरती, त्याचा अर्थ होतो प्रहार करणे. वाक्य बघा तयार केलेलं, मणिभद्रः क्षपणकस्य मस्तिष्के लगुडेन प्रहरती. मणिभद्र क्षपणक म्हणजे जैन साधू, त्या जैन साधूच्या डोक्यावर लाकडाने प्रहार करतो. लगुडेन प्रहरती, प्रहरतीचा अर्थ झाला प्रहार करतो. तर प्रहरती हा उपसर्गसहित धातू आहे. नंतर प्र प्लस जनजायते, जनजायते म्हणजे निर्माण होणे, प्रजायते म्हणजे पण निर्माण होणे. वाक्य बघा, शुक्रात गर्भम प्रजायते, शुक्रापासून गर्भाची निर्मिती होते. नंतर दुसरा उपसर्ग आहे परा, त्याला जी धातू लागला, क्रियापद तयार झालं पराजयती. पराजयती म्हणजे दा पराभव होणे.
वाक्य बघा, दानवाहा देवात पराजयंती. दानव देवापासून पराभूत होतात. तर अप, अप उपसर्ग आहे, क्षिप धातू आहे, त्याच्यापासून क्रियापद तयार झालं अपक्षिपती. अपक्षिपती म्हणजे खाली पडणे. आकाशात हिमम अपक्षिपती, आकाशाहून बर्फ खाली पडतो. अपक्षिपती, आकाशात हिमम अपक्षिपती. नंतर सम, सम प्लस ऋ, परत तिथे सम, सम ऋ धातूला सम उपसर्ग लावला, क्रियापद तयार झालं संहरती. संहरती म्हणजे संहार करणे. पांडवाः कौरवान संहरंती, पांडव कौरवांचा संहार करतात. नंतर बघा अनु उपसर्ग आहे, पाचवा उपसर्ग आहे अनु, त्याला गम धातू लागला, क्रियापद तयार झालं अनुगच्छती. अनुगच्छती म्हणजे मागे मागे जाणे. नुसता गम धातूचा अर्थ काय होतो? गम गच्छ गच्छती. गच्छतीचा अर्थ काय होतो? गच्छतीचा काय अर्थ होतो?
जाणे.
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 अनु म्हणजे मागे, अनुगच्छती, अनुगच्छती म्हणजे मागे जाणे. बाकी बघा, सर्वे जनाः महाजनस्य पंथम अनुगच्छति. सर्व लोक महान लोक, महाजन म्हणजे महान लोक किंवा मोठे लोक जे असतात त्यांचं त्यांच्या रस्त्याला म्हणजे ते ज्या रस्त्याने गेले त्या रस्त्याला अनुसरण करतात. सर्वे जनाः महाजनस्य पंथम अनुगच्छन्ति. नंतर बघा अव, अव प्लस गाह, अवगाहते. अवगाहते म्हणजे स्नान करणे, अवगाहन म्हणजे स्नान करणे. सर्वे बालकाः प्रातः समये अवगाहन्ति. सर्व मुलं सकाळी, प्रातः समय म्हणजे सकाळी अंघोळ करतात. नंतर सर धातू आहे, त्याला निस उपसर्ग लागला, शब्द तयार झाला इथे निस्सरण. निस्सरण. वाक्य बघा, संवादेन शंकायाः निस्सरणं भवति. संवादाने शंकेचं निस्सरण होतं. आता त्यालाच निस्सरती असं क्रियापदामध्ये वापर करायचा असेल तर त्या ठिकाणी जे कर्म तयार झालेले निस्सरणम, त्याला निस्सरती असं पण करता येतं. संवादेन शंका निस्सरती असं करता येईल त्याला. जर क्रियापद म्हणूनच वापरायचं असेल तर संवादेन शंका निस्सरती असं करता येईल, किंवा मग असं पण करता येईल, संवादेन शंकाया निस्सरणं भवति. नंतर बघा निर प्लस इक्ष, इक्ष म्हणजे बघणे आणि निरीक्ष, निर प्लस इक्ष निरीक्षते म्हणजे व्यवस्थित निरखून बघणे. वाक्य बघा, परीक्षा समये निरीक्षकः सर्वान् निरीक्षते. परीक्षेच्या वेळेस निरीक्षक म्हणजे सुपरवायझर, निरीक्षक सगळ्यांना सगळ्यांचं निरीक्षण करतो. निरीक्षते म्हणजे निरीक्षण करतो.
दुस उपसर्ग आहे, त्याला शास धातू लागला, दुःशासती क्रियापद तयार झाला. क्रूर नृपः प्रजां दुःशासती. क्रूर क्रूर राजा प्रजेचं प्रजेवरती दुःशासती म्हणजे चुकीच्या पद्धतीने शासन करतो किंवा प्रजेला त्रास देतो, असं तिथे दुःशासतीचा अर्थ होईल. नंतर बघा दूर प्लस गम, गमगच्छ म्हणजे जाणे आणि दूर म्हणजे कठीण. तर ज्या ठिकाणी कठीण जाणं कठीण आहे अशा ठिकाणी आपण त्याला दुर्गम असा अर्थ असं त्याला म्हणतो. दुर्गम म्हणजे ज्या ठिकाणी जाणं कठीण आहे ते. तर दूर गमधातूला दूर शब्द लागून दूर उपसर्ग लागून दुर्गम हा शब्द तयार झाला. अमरनाथ यात्रा दुर्गमः अस्ति. अमरनाथ यात्रा दुर्गम आहे. नंतर बघा वी उपसर्ग आहे, त्याला रम धातू लागला, विरमती. विरमती म्हणजे थांबणे. तर वाक्य तयार झालं, वाक्य तयार केले वृद्ध कार्यात विरमती. वृद्ध कामापासून थांबतात किंवा थांबतो, त्याच्या कामापासून थांबतो. नंतर आ प्लस रुह, आ उपसर्ग आहे, त्याला रुह धातू जोडला, आरोहती. आरोहतीचा अर्थ होतो च्या वर चढणे. वाक्य बघा गिर्यारोहकः पर्वते आरोहती. गिर्यारोहक पर्वतावर चढतात किंवा गिर्यारोहक पर्वतावर चढतो. तर त्या ठिकाणी आरोहती, आ प्लस रुह आरोहती क्रियापद तयार केलं आणि गिर्यारोहक पर्वते आरोहती हे वाक्य तयार केलं. नंतर बघा तेरावं नी, नी उपसर्ग आहे, त्याला मिल धातू लागला, तर क्रियापद तयार झालं निमिलती म्हणजे मिटणे. नुसतं मिल राहिलं असतं, मिल मिलती म्हणजे भेटणे आणि निमिलती म्हणजे मिटणे. वाक्य बघा रात्रौ पुष्पम निमिलती. रात्री पुष्प मिटतात. किंवा मग पुष्पमच्या ऐवजी नुसतं पुष्पमच्या ऐवजी कमलपुष्पम असं पण करता येईल. कमलपुष्पम निमिलती. चौदावा बघा अधि प्लस वस, वस म्हणजे राहणे आणि अधि म्हणजे च्यावर, अधिवसती च्यावर किंवा च्यामध्ये असं दोन्ही अर्थ होतात. अधिवसती, अधिवसती म्हणजे राहणे. भिक्षुः कुटीरे अधिवसती. भिक्षू झोपडीमध्ये राहतात. नंतर बघा पंधरावा, पंधरावा उपसर्ग आहे अति. अति हा उपसर्ग आहे क्रम, त्या ठिकाणी क्रमक्रमती धातू लावला, क्रियापद तयार झालं अतिक्रमती. अतिक्रमती म्हणजे ओलांडणे. क्रमक्रमती म्हणजे एखादी एखादा रस्ता पार करणे किंवा मार्ग पार करणे म्हणजे क्रमती आणि अतिक्रमती म्हणजे ओलांडणे. वाक्य बघा, हनुमानः सागरम अतिक्रमती स्म. हनुमान हनुमानाने सागर ओलांडला होता. अतिक्रमती स्म म्हणजे ओलांडला होता. नंतर सोळावा बघा, अपि उपसर्ग आहे, त्याचा अर्थ होतो सुद्धा. बाकी बघा, शर्करा अपि मधुरा अस्ति, साखर सुद्धा मधुर असते. सतरावा बघा, सु सु हा उपसर्ग आहे, त्याला शोभ धातू लागला, क्रियापद तयार झालं सुशोभते. सुशोभते म्हणजे शोभून दिसणे. वाक्य बघा, कृष्णस्य मुकुटे स्यमंतक मणिः सुशोभते. कृष्णाच्या मुकुटावर स्यमंतक मणी शोभून दिसतो. तर बघा अठरावा अभि उपसर्ग आहे, अभि त्याला धी धातू लावला, अभिधीयते. वाक्य बघा, प्रसन्न आत्मेंद्रिय मना स्वस्थ इति अभिधी अभिधीयते म्हणजे म्हटलं जातं. प्रसन्न आत्मा, इंद्रिय आणि मन ज्याचं आहे त्याला स्वस्थ असं म्हटलं जातं. इति अभिधीयते, अभिधीयते म्हणजे म्हटलं जातं. प्रति प्लस दा, प्रति उपसर्ग आहे, त्याला दा यच्छ धातू लागला, क्रियापद तयार झालं प्रतियच्छती. प्रतियच्छतीचा अर्थ होतो परत देणे. वाक्य बघा, ऋणकः धनम प्रतियच्छती. ऋणक म्हणजे कर्जदार, ज्याने कर्ज घेतलेलं आहे तो धन परत करतो. विसावा बघा, परी प्लस नि, निनयती, निनयती म्हणजे नेणे, त्याला परी उपसर्ग जर का लागला परी प्लस नि तर क्रियापद तयार होतं परिणयती. परिणयती म्हणजे विवाह करणे. डायरेक्ट अर्थ पूर्णपणे बदलून जातो. निनयती म्हणजे नेणे, त्यालाच परी उपसर्ग लागला तर परिणयती म्हणजे विवाह करणे असा अर्थ होऊन जातो. वाक्य बघा, सीता रामेन सह परिणयती स्म. सीतेचा सीता रामासोबत विवाह करते किंवा सीतेने रामासोबत विवाह केला. एकविसावा बघा, उप प्लस दिश, उपदिशती म्हणजे उपदेश करणे. वाक्य बघा, गुरु शिष्यम उपदिशती, गुरु शिष्याला उपदेश करतात. बावीसावा बघा, उद प्लस भू, उद्भवती. उद्भवती म्हणजे उद्भवणे, निर्माण होणे. वाक्य बघा, बीजात वृक्षः उद्भवती, बीजापासून वृक्ष निर्माण होतो. बीजात वृक्षः उद्भवती. तर हे असे एकूण बावीस उपसर्ग आहेत आणि ते बावीस उपसर्गांचे हे बावीस वाक्य आहेत. तुम्हाला डायरेक्ट उपसर्गावरती क्वेश्चन येतो की वाक्यात उपयोग करा. वाक्यात उपयोग करा असा क्वेश्चन येईल आणि खाली तुम्हाला पाच उपसर्ग दिलेले राहतील. तर ते पाच उपसर्गांपैकी तुम्हाला ते ते पाच उपसर्गांचे वाक्य बनवायचे. आता तिथे असं म्हटलेलं नाही राहणार की पर्टिक्युलर धातूसोबतच जोडून त्याचे वाक्य बनवायचे. त्याच्यामुळे तुम्ही कोणतंही वाक्य त्या ठिकाणी उपसर्गासाठी लिहू शकतात.
एक तर तुम्ही स्वतः तिथे ऑन the spot स्वतःच्या मनाने वाक्य बनवू शकतात किंवा दुसरा ऑप्शन आहे तुमच्याकडे की तुम्ही आधीच बावीस उपसर्गांचे सगळे वाक्य पाठ करून ठेवायचे आणि ते तुम्हाला त्या ठिकाणी ते वाक्य तुम्ही त्या ठिकाणी डायरेक्ट जो उपसर्ग आला त्या उपसर्गाचं पाठ केलेलं वाक्य लिहून यायचं. असे दोन ऑप्शन तुमच्याकडे आहे. एक तर ऑन the spot वाक्य बनवायचं किंवा मग त्या ठिकाणी आधीच वाक्य पाठ करून जे पण उपसर्ग आले त्याचे वाक्य लिहून यायचे. बघा क्वेश्चन कसा येतो त्याच्यावर. हे बघा, हा जो पाचवा क्वेश्चन आहे, उपसर्ग हा स्ववाक्येषु योजयेत, हा उपसर्गावरती येणारा क्वेश्चन आहे. हे असे पाच उपसर्गाचे उपसर्ग तुम्हाला दिलेले राहतील आणि त्यांचा वाक्यात उपयोग करायचा आहे. आता इथे दिलेलं नाही की कोणत्या पर्टिक्युलर धातूसोबत वाक्यात उपयोग करायचा आहे, म्हणून उपसर्गाचे जर आधीच वाक्य पाठ केलेले राहिले बावीस वाक्य तर ते ॲज it is लिहून येता येतात तुम्हाला. जे पण आता हे हे मी लिहिलेले जे नोट्सचे वाक्य आहेत ते पण बावीस वाक्य आहेत. दुसरे आणखीन दुसरे पण आणखीन वाक्य आहेत प्रत्येक उपसर्गाचे वेगवेगळे. तुम्हाला जे वाक्य सोपे वाटतील ते वाक्य पाठ करा आणि ते डायरेक्ट लिहून या. म्हणजे ऑन the spot वाक्य बनवण्यापेक्षा आधीच पाठ केलेले राहिले तर ते सोपे जातील त्या ठिकाणी लिहायला. ठीक आहे. एक मिनिट. हे बघा, हे हा जो क्वेश्चन पेपर आहे हा युनिव्हर्सिटीचा क्वेश्चन पेपर आहे, पहिल्या युनिव्हर्सिटीचा दोन हजार समर दोन हजार तेवीसचा हा पेपर आहे. तर बघा त्या ठिकाणी उपसर्ग हा स्ववाक्येषु योजयेत, या ठिकाणी हे पाच उपसर्ग दिलेले आहेत. ते पाच उपसर्ग तुम्हाला याचा वाक्यामध्ये उपयोग करायचा असतो. तर याच्यामध्ये कोणता धातू जोडायचा आहे ते दिलेले नाही पर्टिक्युलरली, म्हणून तुम्ही कोणतेही पाच वाक्य पाठ केलेले उप-, त्या उपसर्गाचे त्या ठिकाणी लिहू शकतात. फक्त जो उपसर्गसहित शब्द आहेत किंवा उपसर्गसहित क्रियापद आहे त्याला खाली अंडरलाईन करून द्यायचं. ठीक आहे, कळालं हे उपसर्ग? उपसर्ग कळाले सगळ्यांना? तुम्ही आता याच्यामध्ये काही काही वाक्य मोठे मोठे आहेत, छोटे छोटे वाक्य बनवायचे तीन तीन शब्दांचे, ते सोपे पण जातात पाठ करायला आणि लिहायला पण सोपे जातात. आणि प्रयत्न करायचा की उपसर्ग जे जो पण उपसर्गाचा आपण वाक्यात उपयोग करणार आहे तर तो उपसर्ग धातूसोबत जोडलेला असला पाहिजे.
शब्दामध्ये जरी राहिला, शब्दाला जोडलेला जरी राहिला उपसर्ग तरी चालतं, पण धातूसोबत जोडलेला असावा हा एक राहू द्यायचा. क्रियापद क्रियापद हा क्रियापदामध्ये उपसर्गाचा वापर झालेला पाहिजे, अशा प्रकारचं वाक्य त्या ठिकाणी लिहायचा प्रयत्न करायचा. ठीक आहे. याच्यात काही डाऊट कोणाला उपसर्गामध्ये? कळालं सगळ्यांना उपसर्गामध्ये नेमकं करायचं काय, कसं लिहायचे ते? ठीक आहे. तर पुढचा जो टॉपिक आहे तो आपण उद्या बघू. हे उपसर्गाचे वाक्य ते मी तुम्हाला पाठवतो. वाटलं तर हे सगळे वाक्य हेच पाठ करा किंवा मी आणखीन एक पी डी एफ पाठवतो, याच्यामध्ये आणखीन दुसरे वाक्य आहेत, त्याच्यापैकी तुम्हाला जे शो सोपे वाटतील ते वाक्य लिहून काढा वहीमध्ये आणि ते वाक्य पाठ करून घ्यायचे. ठीक आहे. पुढच्या लेक्चरमध्ये आपण पुढचा जो टॉपिक आहे अव्ययचा तो बघू.